पत्रकार संरक्षण समितीचे कार्य अतिशय प्रामाणिकपणे व उत्साहाने संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष भगवान वानखेडे करत आहेत. सन दोन हजार वीस मध्ये जेव्हा मला पत्रकार संरक्षण समितीच्या शहराध्यक्ष पदाची संधी मिळाली तेव्हा कोरोनाची साथ होती. संपूर्ण जग ठप्प झाले होते. परंतु त्या काळात पत्रकार संरक्षण समितीने पत्रकारांच्या कुटुंबियांना अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचे दर्जेदार किट देऊन उल्लेखनीय कामगिरी बजावली होती, अशी माहिती साप्ताहिक जोशीबा टाइम्सचे संपादक श्रीकांत कसबे यांनी दिली. पंढरपूर पत्रकार भवन येथे पत्रकार संरक्षण समितीच्या नूतन पदाधिकारी यांची निवड झाली. यावेळी अध्यक्षस्थानावरून श्रीकांत कसबे बोलत होते. यावेळी पत्रकार संरक्षण समितीच्या नूतन शहर अध्यक्षपदी लखन साळुंखे, साप्ताहिक महाराष्ट्र क्राईम न्यूज शहर कार्याध्यक्षपदी सुदर्शन खंदारे, साप्ताहिक पंढरी उदय, तर शहर उपाध्यक्षपदी नागेश काळे, महाराष्ट्र नाव ट्वेंटी फोर यांची निवड करण्यात आली. तसेच तालुका अध्यक्षपदी जैनुद्दीन मुलानी, साप्ताहिक युवा राष्ट्र चेतना, तालुका कार्याध्यक्षपदी सचिन दळवी, साप्ताहिक जनपद, तालुका उपाध्यक्षपदी लक्ष्मण जाधव, दैनिक दिव्य मराठी यांची निवड करण्यात आल्या. संघटनेच्या पंढरपूर सचिवपदी मिलिंद गायकवाड, साप्ताहिक पंढरपूर तालीम, सचिवपदी ज्योतिराम कांबळे, साप्ताहिक पोलीस ऑफिसर, खजिनदारपदी अनिल सोनवणे, साप्ताहिक जागर न्यूज, प्रसिद्धी प्रमुखपदी मुकुंद माने देशमुख, साप्ताहिक गँगवॉर व नागेश अधटराव, साप्ताहिक पोलीस टाइम्स यांच्या निवडी करण्यात आल्या. निवडीनंतर सर्व नूतन पदाधिकारी यांच्यासह संघटनेतील सर्वांचे सत्कार करण्यात आले. माजी शहर अध्यक्ष हुसेन नदाफ व नूतन शहर अध्यक्ष लखन साळुंखे यांनी एकमेकांचे सत्कार करून भविष्यात संघटनेचे कार्य वाढविण्यासाठी मिळून प्रयत्न करू असे सूचित केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संरक्षण समितीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष भगवान वानखेडे यांनी केले. सूत्रसंचालन अशोक पवार यांनी केले, तर आभार हुसेन नदाफ यांनी मानले. यावेळी पत्रकार संरक्षण समितीचे ज्येष्ठ सदस्य गौतम जाधव, माजी अध्यक्ष यशवंत कुंभार, माजी अध्यक्ष जाकीर नदाफ, सागर भैया सोनावणे, संजय हेगडे, सलीम मनेरी, शरद कराटकर, अजिंक्य इंदापूरकर, रोहित जाधव, अमोल कुलकर्णी, डॉक्टर डी डी पाटोळे आदी उपस्थित होते.